नमस्कार मित्रांनो, आजचं जे निमसोडचं पारंपरिक असं यात्रेचं मैदान झालं, त्या मैदानाचा मानकरी बकासुर. म्हणजे कायम यात्रेचं मैदान होत असतं आणि यात्रेच्या मैदानात बकासुर एक अं, वेगळा जोश घेऊन येतो भैया.
सलग बै बैलांनी पण आता हे मैदानात सलग दोनदा का तीनदा एक नंबर केलेला आहे बैलांनी सलग.
हम्म.
आज पण एक नंबर केला, खूप आनंद आहे आम्हाला.
अं, दादा, आजचं पारंपरिक असं यात्रेचं मैदान आहे, या मैदानाविषयी काय सांगचाल? सकाळच्या कसं मैदान कसं चालू होतं?
हे रिस्तर पारंपरिक मैदान होतं दरवेळेस, आता तीन वेळा आम्ही पळालेलो आहे आणि ह्यावेळेस बी रिस्तर मैदान झालं, चांगला आनंद होतो.
हम्म. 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 भाई, या फाटीविषयी काय सांगचाल? बकासूरची आणि ही फाटी एक वेगळंच नातं आहे ह्या फाटीचं.
ही लक्की फाटी बैलाची, ही लक्की फाटी. ह्या फाटीवर बैल पब्लिकला लोकांना पण नाराज करत नाही.
हा.
हा.
दादा, एवढ्या सगळ्या तुम्ही प्रेक्षक बघताय मित्रांनो, अं, बकासूर जिंकल्यावर वराडलं प्रेक्षक अक्षरशः, कारण कायमच ओरडत असतं.
अहो मला पण माहिती नव्हतं की आपली गाडी लागली म्हणून.
हम्म. अं,
मग वर आल्यावर कळलं की आपली गाडी तर सुट्टाच लागली.
हा. अं, तर मित्रांनो, भाऊ कायम अं, सुट्टीला असतात, आज सुट्टी कधी झाली बाय?
बरोबर झाली सुट्टी पण बैलाची आज.
हम्म.
तिन्ही फेरे बैल चांगलाच पळाला तो पण आणि आपला पण.
हा.
दोन्ही बैल पळूनच एक नंबर होतो, नाही तर नाही होत.
हा.
दोन्ही बैल पळाले आज, एक नंबर केला.
हा. भैया, गोटच्या सरच्या विषयी काय सांगचाल? जेव्हा म्हणजे ही गाडी जेव्हा जेव्हा पळत्या तेव्हा तेव्हा गाडी एक नंबरच केलाय गाडीने.
घोटचा सर्जा आणि बकासूर जेव्हा जेव्हा पळतात ना तेव्हा तेव्हा एकच नंबर करतो.
हम्म. हम्म.
मग ती कुठलीही गाडी मग बैल पळूनच चालतात, दोन्ही बैल पळतात आणि एकच नंबर करते गाडी.
अं, दादा, ह्या गुलालाला एवढा महत्व काय ह्या क्षेत्रात, का महत्व आहे एवढा?
अहो या क्षेत्रात लय लोक येतात, आता आम्ही पण शून्यातून वर आलेलो आहे.
हम्म. मित्रांनो, शून्यातून वर का म्हणजे बकासूरला एक एक वेळ होती की पैरा देत नव्हतं आणि आता अशी वेळ आहे की वेटिंगला पैरा येते, एक दोन तीन महिने वेटिंगला पैरा असतात,
दोन तीन नाही वर्ष दोन वर्ष लोक वेटिंगला थांबतात आता.
वेटिंगला थांबतात बकासूरसाठी. भैया, असंच कायम बकासूर तुमचं नाव करत राहील. अं, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार, काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी?
नमस्कार.
निमसोडचं मैदान.
आजचं मैदान यात्रेचं मैदान आहे.
हम्म.
मैदानाचं नियोजन चांगलं आहे, व्यवस्थित आहे सगळं.
हम्म. हम्म. अं, दादा, एक अं, गाडी बकासूर आणि सर्जा, काय सांग या गाडीविषयी काय सांगतात? गाडी स्पीडच वेगळं लाग.
हे गाडीला हमेशा मैदानाला स्पीड एकदम वेगळाच लागतो, त्यामुळे आम्हाला स्वतःलाही यायला मजा वाटते त्या स्पीडमुळं.
हम्म. हम्म. दादा, या गाडीला बघितलं की मनच भरून येतं का हो?
हो, येतं मन भरून, कारण बकासूरची आणि सर्जाची गाडी जर बोललो ना तर एक वेगळाच मजा येते गाडी बघायला.
हम्म. हम्म. अं, दादा, तुम्ही एवढ्या लांब येताय, मुंबईवरून येताय, त्याचं नाव राखतोय, तुमचं नाव ठेवतोय तो काय, आणि त्याच्या बापाचं बी नाव ठेवतोय सर्जाचं.
नाही, त्यांनी आमचं नाव ठेवलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याला कधी बघतो असं होतं इकडे मुंबईमध्ये, इकडे आल्यावरती वरती आम्ही पहिले त्याला बघायला जातो गोट्यावरती आणि मग मैदानाला येतो.
हम्म. हा. हा. दादा, अनेक तुम्ही असं फिरत फिरत असता बाहेर मुंबईत, पण मैदानावर आल्यावर, बैलापाशी आल्यावर, सर्जापाशी आल्यावर वेगळं पण काय जाणवतं?
असं ते आज माझा बिझनेस आहे किंवा आमचं काही असतील ते सगळं सोडून इथं आल्यावरती एक वेगळेपणच जाणवतो
हम्म. हम्म. सगळा ट्रेस निघून जातो का दादा?
सगळं सगळं एकदम.
है ना?
म्हणजे इथून जरी आम्ही दमून घरी जातो, आता मुंबईला इथून जायला आम्हाला तीनशे साडेतीनशे किलोमीटर होतं, तरी सकाळी उठल्यानंतर त्या गुलालाच्यामुळे काय वाटत नाही, वेगळाच आनंद असतो एक तो.
हा. हा. दादा, हम्म.
दादा गुलाला एवढं महत्व का हो? म्हणजे आता तुम्ही बघताय खूप अं, क्षेत्रात ह्या ही झालंय, कॉम्पिटिशन खूप वाढलंय या क्षेत्रात आणि गुलाला दादा एवढं महत्व काय या क्षेत्रात?
गुलालाला म्हणतो म्हणजे ज्याच्या अंगावर गुलाल पडला त्यालाच मान आहे ना, किंवा ज्या जो पळतोय त्यालाच मान आहे.
हम्म. हम्म. आणि कॉम्पिटिशन पण खूप वाढलंय आणि तरी तुमचं नाव ठेवतोय सर्जा, घोटचा सर्जा.
कॉम्पिटिशन वाढलंय, पण आमच्या सर्जाने आमचं नाव जसं त्याच्या मोठ्या सर्जाने ठेवलं होतं आमचं आजपर्यंत, तसं त्याने नाव ठेवलंय आमचं.
हम्म. हम्म. अं, दादा अनेक बैल आहेत पण अं, गावच्या नावान म्हणजे घोट सर्जा म्हणजे त्याच्या पुढं नावच लागतंय तुमच्या गावचं.
हां, आमचं ती पहिलेपासून जेव्हा आम्ही जिथून गाडी पळवतो आम्ही तिथून आम्ही एक आई एकविरा प्रसन्न घोट या नावानेच पळवतो.
हम्म. हम्म. दादा आता सर्जा आम्हाला मुंबईत कधी दिसणार हो पळताना?
आता जे आम्ही ग- एक झालं का लगेच घेऊन जाणार आम्ही.
हम्म. आणि घाटावर पण दिसणार पळताना?
हो, दोन्ही दोन्ही ठिकाणी.
आता दादा पुसेगावचं मैदान येतंय, पळणार का सर्जा आपल्या पुसेगावला?
हो, पळणार.
कसं नियोजन मोठं असणार?
नियोजन मोठंच असेल.
हा दादा अनेक बैलगाडी मालक आहेत पैशासाठी खेळतात, पण तुम्ही सर्जाला गॅप न दहा दिवस असेल पंधरा दिवस गॅप न काढता आणि गुलाला ठेवता त्याला काय?
नाही, आम्ही पैशांसाठी खेळत नाही. आमचा एक शौक आहे, छंद आहे म्हणून आम्ही आमचे भाऊ सगळे खेळतो आणि आम्ही त्याला दहा दिवसाच्या वरती काढतच नाही.
हम्म.
दहा पंधरा दिवस जेव्हा त्याला गॅप भेटेल तेव्हाच आम्ही त्याला बाहेर काढतो.
हम्म. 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 आणि तुम्ही दादा काढलं फ्रेश पण खूप असतो, दहा दिवसांनी काढल्यावर फ- काय बदल काय होतो बैलाच्यात?
बदल असा होतो की आम्ही काढायच्या अगोदर माझा जो भाऊ आहे अरुण, तो पहिले फोन करतो ज्याच्याकडे आहे सांभाळायला त्या मला महेशला की बाबा सर्जा फ्रेश आहे का, मग उद्याच्या मैदानाला न्यायचं का.
हम्म. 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 हम्म.
जर त्याने आम्हाला तिकडून सांगितलं का व्हिडिओ कॉलवर बघितलं की नाही तो फ्रेश आहे तरच आम्ही मैदानाला काढतो, नाही तर नाही काढत.
हम्म. हम्म. दादा आता तुम्ही नियोजन करता आणि तुमची टीम मोठी असेल, नियोजन करताना काय बघता पुढल्या बैलाच्यात की नाही आपली गाडी चांगली पळ, काय बघता?
तर नियोजन करताना म्हणजे असं आहे की मी माझ्या बिझनेसमध्ये असतो, माझ्या आणखीन भावांचे बिझनेस आहेत, पण माझे जे दोन भाऊ आहेत, तीन भाऊ, ते बरोबर परफेक्ट नियोजन करतात आणि मग त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला यश हमेशा मैदानाला येतच.
हम्म, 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 हम्म. अं, दादा एक अं, सर्जा, मोठा सर्जा, मोठा सर्जा विषय काय सांगचाल? त्याचं गुण सगळं आलं का हो ह्याच्यात?
सगळे सगळे आले,
त्याच्याहून एक एक पाऊल पुढलं गुण आले ह्याच्यात.
एक पाऊल पुढे टाकले त्यांनी मोठ्या सर्जापेक्षा.
हा दादा अनेक जण म्हणतात की पळणाऱ्या बैलाची पैदास पळत नाही, पण तुमचं एक नशीब वेगळंच, तुमचं लक लागलं.
लक लागलं आमच्यावर असणाऱ्या आमच्या ग्रुपचा, सगळ्या आमच्या ज्येष्ठांचा जो आमच्यावर आशीर्वाद आहे तो आम्हाला सर्जाच्या रूपाने इथं मिळतोय.
हम्म. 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 दादा तुम्ही असं मुंबईवरनं तुमची एवढी मोठी टीम आहे, एवढं दादा सहकार्य सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहतो, एवढी मोठी टीम घेऊन येताय तुम्ही आणि सर्जा तुम्हाला गुलाला ठेवतो.
मग तोच तर आम्हाला आनंद आहे ना, कारण हा काय बैलगाडी क्षेत्र हा काय एकट्या दुकट्याचा नाही आहे की बाबा एक माणूस येईल आणि शर्यत करून इथून जाईल म्हणून.
हम्म.
त्याच्यामुळे जो आमचा मित्र परिवार आहे तो सगळा आम्ही आमच्या जवळ ठेवलेला आहे.
हम्म. हम्म.
मग जेव्हा शर्यती असतात त्याच्या एक दिवस अगोदर आमचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपवर समजतं किंवा पोरं गोठ्यावर असतातच, परत तिथेही आमचा मोठा सर्जा नेलेला आहे आता आणि पटाने.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिथेशी ते आमच्या भावांचं नियोजन होतं, आणि मला ते संध्याकाळचा फोन करतात की आपल्याला अमुक मैदानाला जायचं आहे, मग त्या हिशोबाप्रमाणे आम्ही निघतो.
हम्म. दादा, आता तुम्ही अनेक सर्जा गो- मोठ्या सर्जान तुमचं नावच केलं, पण आता जे फोटो काढाय येतात दादा, काय अभिमान वाटतो का हो आपल्या सर्जा?
असं कसं अभिमान वाटणारच ना.
हा, आपल्या सर्जासोबत तुमच्यासोबत फोटो काढतात, एक सेलिब्रिटीचीच फिलिंग येते, त्यांना तुमचं नाव एवढं मोठं केलं.
नाही येतेच ना आम्हाला.
हम्म. अं, दादा
आणि आमचं नाव अजून त्यांनी मोठं करावं अशी अजून आमची अपेक्षा आहे.
हम्म.
आता नाव तर त्यांनी आमचं केलंयच, पण त्यांनी असंच गुलालात राहावं.
हम्म. हम्म. अं, दादा, तुम्ही त्याला गुलालात राहण्यासाठी कष्ट पण खूप करताय का?
हो,
त्याला दादा शिकवण कशी दिली हो बारक्यापणापासून?
त्याला बारकेपणापासून शिकवण दिली म्हणजे जो विजू ड्रायव्हर दर्जाई आहे ते त्यांच्याच गाईला जी पैदास झाली होती, तर त्यांनी ती पहिलेपासून तो स्वतः ड्रायव्हर असल्या कारणामुळे आणि आमचे बैल त्याच्याकडे पहिले सांभाळायला असल्या कारणामुळं आता मोठा सर्जाही त्याच्याकडे सांभाळायला आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी ती ट्रेनिंग बरोबर दिली आम्हाला.
कारण तो हम्म. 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 दादा, कारण अं, अनेक मोठे बैल आहेत पण मॅच्युअर झालाय तो बारका, आता त्याचं वय आहे तेवढ्यातच तो मॅच्युअर झालाय, शहाणा झालाय एवढा.
त्याला बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणतात जसे एखाद्या मुलाला लगेच अक्कल येते तशी प्रमाणे त्याला अक्कल आलेली आहे.
हम्म. हम्म. अं, मित्रांनो, आपण सहकाऱ्यांकडे दादांकडे पण जाऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आजचा आनंद कसा आहे बकासुर आणि सर्जा, एक वेगळं स्पीड लागतं गाडीला.
गाडीला तर वेगळंच स्पीड लागतं.
हम्म.
खूप आनंद आहे.
हम्म. अं, दादा, आता एवढं नाव होतंय, प्रसिद्धी, एकंदरीत कसं बघता हे क्षेत्र?
एकदम म्हणजे एकदम आनंदच वाटतो आम्हाला.
हम्म. एवढ्या दादा तुम्ही जवळपास तीनशे चारशे किलोमीटर लांबून येत आहे, तुमचं नाव राखतोय सर्जा, नाव राखतोय.
नाव राखतं, हरेक मैदानात नाव राखतं आमचे.
हम्म. अं, दादा, तुमचं असं आता अनेक तुमचं बिझनेस असेल बाहेर आणि ह्या मैदानावर काय फरक काय असतो मैदानावर आणि बाहेर?
मैदानाची ती आ, याच अ, मजाच वेगळी वाटते मैदानात न्यायची.
हम्म. सगळा ट्रेस निघून जातो.
हां हां. कुठला अ, समज कामधंदा सोडून मैदानाला म्हणजे असं का लगेच निघून जावं असं मजा वाटते एकदम.
हम्म. हम्म. अं, दादा, असंच तुमचं कायम सर्जा नाव करत राहा, अं, मोठ्या सर्जन केलं तसंच. अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत आज जे आता महाराष्ट्रात टॉपला पळतोय असा घोटकरांचा सर्जा. दादा, लक्षा छोटा लक्षा ची पदवी द्यायला लागली, म्हणजे एवढं स्पीड आहे त्याला.
नाही, त्यांच्या एवढं त्यांच्या एवढं स्पीड आहे, पण त्यांनी कसं त्यांच्या काळात त्यांनी पण नाव केलेलं आहे.
हम्म.
प्रत्येकाचा काळ येतो, नाव करत असतो आपापल्या काळात.
हम्म. हम्म. अं, दादा, तुम्ही अनेक वर्ष झाले या बैलगाडी क्षेत्रात आहे, पण काय वेगळं पण काय वाटतंय सर्जाच्या?
सर्जा कसं आहे, कंटिन्यू गाडी सुटल्यापासून कंटिन्यू निकालापर्यंत कंटिन्यू पळत राहतो. असं खाली पळा वर पळा असं कमी स्पीड कमी करत नाही तो, कंटिन्यू पळत राहतो.
हम्म. हम्म. दादा, ही घरची पैदास नाव आपल्या स- सर्जाची, त्याची आई कुठं आहे?
हो, सर्जाची घर चुलत भावाच्या घरी.
चुलत भावाच घर आहे का?
हम्म.
आणि मोठा सर्जा पण तुमच्यापाशीच असतो का?
न मोठा सर्जा चुलत भावा घरी असतो, आता मुंबईला गेला.
मुंबईला गेला.
हम्म.
अं, मित्रांनो आहे ना, अं, दादांकडे असतो सर्जा. दादा, कसा सांभाळ कसा असतो घरी आणि मैदानावर कसा असतो स्वभाव सर्जाचा?
मग घरी असतो शांत, मैदानात आल्या माणसातच व्हायच मस्ती करत नाही, घरी असतो शांत.
हम्म. शांत असतो घरी.
घरी शांत असतो.
तर मित्रांनो आहे ना, अं, दादांचं नियोजन परफेक्ट असतं. अं, दादा, तुम्ही कायम आहे ना त्याला त्रास पण देत नाही खूप आणि कायम गुलाला ठेवतो तुम्हाला. किमान किती दिवसात बैल निघतो बाहेर?
दहा बारा दिवसातून काढतो आम्ही, सारखं नाही काढत त्याला.
हम्म.
<clears throat> दहा बारा दिवसात तरी गॅप ठेवतो.
हम्म.
त्याला अजून वासरू आहे, त्याचं वय नाही, त्यामुळे सार- सारखं नाही काढत त्याला.
हम्म. हम्म. अं, दादा.